सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि याबाबत जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया हा जी आर खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्य शासनाच्या विधी व न्याय विभागाकडून दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील खाली नमूद अधिकारी कर्मचाऱ्यांना घर बांधणी अग्रिम, पाल्यांच्या शैक्षणिक भत्ता तसेच अतिरिक्त विशेष भत्ता, वाहतूक व इंधन व महागाई भत्ता, रजा रोखीकरण बाबत शासन निर्णयामध्ये नमूद आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या आदेशानुसार न्यायमूर्ती रेड्डी आयोगाने केलेल्या शिफारशीनुसार शासन राज्यातील न्यायिक अधिकाऱ्यांना पुढील भत्ते व इतर लाभ लागू करण्यास सदर शासन निर्णयाने मंजुरी देण्यात येत आहे. घर बांधणी अग्रिम पाहूया याबाबत. राज्य शासन सेवेतील न्यायिक अधिकाऱ्यांना केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे घर बांधणी अग्रिम लागू करण्यात आला आहे. तसेच सध्या राज्यात न्यायिक अधिकाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे घर बांधणी अग्रिम मंजूर करण्यात येत आहेत. म्हणून न्यायिक अधिकाऱ्यांना घर बांधणी अग्रिमाची मागणी सध्या राज्यात प्रचलित असल्याच्या पद्धतीनुसार अथवा केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे करता येणार आहे. तर पाल्यांचा शैक्षणिक भत्ता राज्यातील सर्व न्यायिक अधिकाऱ्यांना केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे पाल्यांचा शैक्षणिक भत्ता अनुज्ञेय असणार आहे. यामध्ये पाल्यांच्या इयत्ता बारावीपर्यंतच्या शिक्षणासाठी प्रत्येक पाल्यांकरिता दोन हजार दोनशे पन्नास रुपये दरमहा आणि वसतिगृह अनुदान दरमहा सहा हजार सातशे पन्नास लागू करण्यात येत आहे. तसेच विशेष रजा असणाऱ्या पाल्यांसाठी भत्ता व अनुदान दुप्पट असणार आहे. तर अतिरिक्त कार्यभारासाठीही विशेष भत्ता न्यायिक अधिकाऱ्यांकडे कामकाजाला सलग दहा दिवसांपेक्षा अधिक कालावधीकरिता जर दुसऱ्या न्यायालयाच्या अतिरिक्त कार्यभार सोपविण्यात आला असल्यास तर अतिरिक्त कार्यभार धारण करणाऱ्या पदासाठीच्या वेतन स्तरामधील किमान मूळ वेतनाच्या दहा टक्क्याच्या कमाल मर्यादेत दरमहा भत्ता अदा करण्यात येईल. दरमहा भत्ता हा सुधारित वेतनावर दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू असणार आहे. तर वाहतूक व इंधन भत्ता पाहूयात. जर न्यायिक अधिकाऱ्यांकडे स्वतःच्या अथवा पती पत्नीच्या नावे चारचाकी वाहन आहे, त्यांना सदर वाहनाची देखभाल, दुरुस्ती व वाहन चालकाच्या खर्चापोटी दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून दरमहा दहा हजार रुपये या दराने भत्ता अनुज्ञेय असणार आहेत. सदरचा भत्ता हा दिनांक एक जानेवारी दोन हजार एकवीसपासून दरमहा तेरा हजार पाचशे या वाढीव दराने अनुज्ञेय राहील. तर महागाई भत्ता पाहूया याबाबत. न्यायिक विभाग अंतर्गत कार्यरत तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना केंद्र शासनाप्रमाणे महागाई भत्ता अनुज्ञेय असणार आहे. तर रजा रोखीकरणाबाबतही पाहूया. सेवानिवृत्तीच्या वेळी जास्तीत जास्त तीनशे दिवसांचे रजा रोखीकरण अनुज्ञेय असेल. दोन वर्षाच्या गट वर्षात गट तीस दिवसाच्या रजेचे रोखीकरण अनुज्ञेय असेल. तसेच रजा प्रवास सवलतकरिता एकावेळी दहा दिवसाची रजा रोखीकरण सवलत अनुज्ञेय असणार आहेत. सेवानिवृत्त झालेल्या न्यायिक अधिकाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या वेळी असुधारित वेतनाप्रमाणे दिलेली रजा रोखीकरणाची रक्कम समायोजित करून सुधारित वेतनाच्या अनुषंगाने येणारी फरकाची रक्कम तीन महिन्याच्या आत अदा करावी लागेल. या संदर्भात विधी व न्याय विभागाकडून दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करून देखील तुम्ही पाहू शकता.